एकदा सांगली जिल्ह्यातील कुंडलगावचे लोक दिल्लीला पर्यटनासाठी गेले होते. हे लोक किर्लोस्करवाडी येथील कारखान्याचे कामगार होते. दिल्लीला जाताना ते रेल्वेनं गेले होते. दिल्लीत गेल्यावर त्यांनी सुरक्षेचा भाग म्हणून आपल्याजवळची सर्व रक्कम एकत्र केली आणि ती एका सहकार्याजवळ एका बॅगेमध्ये ठेवली. दिल्ली फिरत असताना ती बॅग गर्दीत चोरीला गेली. बॅग चोरीला गेलेली समजताच सर्वजण घाबरून गेले, कारण सगळ्यांचे पैसे गेले होते. आता गावापासून दूर, इतक्या दूर आलोय, काय करणार? कोणालाच काही सुचेना. दिल्लीमध्ये ओळखीचंही कोण नाही. सगळे विचारात पडले, आता काय करायचं? मग कुंडल येथील दत्तात्रय बंडू झरेकर नावाच्या कार्यकर्त्याला एकदम वसंतदादांची आठवण झाली. ते म्हणाले, चला आपण वसंतदादांना भेटून हे सगळं सांगूया. मग ते सगळे दिल्लीमध्ये वसंतदादा यांचा पत्ता शोधत गेले. ते घरी गेले तेव्हा दादा उपस्थित नव्हते. मग ते काळजी करत दादांची वाट पाहत बसले. काही वेळाने दादा आले. त्यांनी दादांना सगळा प्रसंग सांगितला. वसंतदादा म्हणाले, काळजी करू नका, तुम्ही पहिलं जेवण करा, मग आपण बघू काहीतरी करू याबद्दल. मग ते सर्वजण काळजीतच दादांच्या घरी राहिले. बॅग सापडणार नाही असेच सगळ्यांना वाटत होते. दुसऱ्या दिवशी सकाळी दादांनी दोघांना बोलावून घेतलं आणि त्यांची जी हरवलेली बॅग होती ती दाखवत विचारलं, तुमची हरवलेली आहे ती हीच आहे का बॅग? ती बॅग तीच होती. ती बॅग बघून ते आश्चर्यचकित झाले. त्यांना खूप आनंद झाला, कारण दिल्लीत बॅग सापडणं मुश्किल वाटत होतं. पण दादांनी तपास यंत्रणा कामाला लावून गावाकडच्या माणसांची बॅग शोधून दिली. वसंतदादा पाटील यांनी दिल्लीत केलेल्या मदतीची आठवण कुंडलचे लोक आजही काढतात. आजही वसंतदादा पाटील यांचा विषय निघाला की दादांनी दिल्लीत हरवलेली बॅग कशी शोधून दिली हा किस्सा निघतो. कुंडलचे विजय बाजीराव पवार हे आजही हा किस्सा सांगतात. आणि ही मी कथा घेतली आहे संपत मोरे यांच्या फेसबुकवरून. साभार.